नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघा हा भरपूर असं शेवग्याच्या पानं असतात ते आणलेत मी तोडून. असे मस्त कवळे कवळे पानं आपल्याला घ्यायचे आहेत. तर आज मी भाजी वगैरे काही करणार नाही आहे. तर ह्या शेवगाच्या पानं आहेत त्याच्यापासून आपण मस्त अशी पौष्टिक भजी बनवणार आहोत. बहुगुणी आहे, औषधी आहे. जर लहान मुलं नसेल खात तर नक्की अशी मस्त भज्या बनवायच्या, खूप चवीला छान लागतात खायला. असा पाला आहे ना मी असं काढून घेतलेला आहे बघा. आणि आता ही भाजी आहे ती एका बाजूला मी ठेवून घेते. मी व्हिडिओ चालू केला आणि लाईटच गेली, त्यामुळे 2-3 तासानंतर परत मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर चला आता ही भाजी आहे ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर मी ही स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्या पाण्यातनं आपण हिला जरा पिळून घ्यायची, म्हणजे पाणी काढून टाकायचं. तर अशा पद्धतीने मी पाणी काढून घेत आहे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल पण प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता बघा तेच भांडं आणले मी, स्टीलचं चांगलं धुवून आणले. आणि आता ही भाजी आहे, जे पानं आहेत मस्त बारीक कापून घेते मी आता. तसे बारीक कापून घ्यायचे. आता यामध्ये मी या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण हेच दुसरं साहित्य बघा तयार करूनच ठेवलं होतं मी, कारण लाईट गेल्यामुळे मग उशीर होतो ना. तर मी कांदा वगैरे कापून घेतलेला आहे. तर एक मोठा असा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता तुम्ही तिखट किती खाता त्या प्रमाणात टाकायचे, मी थोड्या जास्त टाकल्यात. आणि आता आपण इथे थोडे सुके मसाले म्हणजे फक्त हळद टाकायची आपल्याला. तर मी थोडीशी हळद टाकली, पाव चमचेपेक्षा कमी आहे. थोडासा धना जिरा मसाला आणि आता आपण थोडं जिरं टाकलेलं आहे. आता यामध्ये बघा हे बेसन घेतले मी, आणले आणि ओवा आहे, त्या दिवशीच आणलेला, तो मग फ्रीजमध्ये ठेवलेला पिशवीत बांधून, म्हणजे कसं त्याला बुरशी वगैरे येऊ नये म्हणून. आणि असं बघा हातावरती चोळून आपल्याला टाकायचं आहे. आता कसे पावसाळ्याचे दिवस आहेत ना, त्यामुळे लगेच बुरशी येते कुठल्या पण वस्तूला. आणि आता आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे. इथं मी एक मोठी वाटी भरून असं बेसन घेतले. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे.
आता सर्व मिक्स करायचं. यामध्ये मी तेलाचं मोहन वगैरे टाकायची काही गरज नाही. असं छानपैकी मिक्स करायचं पीठ, त्यामुळे मस्त अशा ह्या जाळीदार भज्या बनतात. तुम्हाला सांगते मी, आम्ही म्हणजे मामच्या दुकानामध्ये शनिवारच्या बाजारी असला की मग शेवग्याचा पाला असतो ना, हा टाकूनच आम्ही भज्या बनवायचो. कारण शनिवारचा बाजार असला म्हणजे आमच्या भज्या भरपूर जायच्या. आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे काय होतं, मेथीची भाजी खूप कमी भेटायची, कारण गुजरातमध्ये कसं जास्त मेथीच्या भाजीच्या भज्या खातात. तर मग तिथं आम्ही शेवग्याचा हा पाला टाकायचो, खूप टेस्टी बनतात. आता यामध्ये मी चिमूटभर असा सोडा टाकते आणि सोडासुद्धा कमी टाकायचा, खूप जास्त नाही टाकायचा, नाही तर खूप सारं तेल असतं भज्यांमध्ये राहतं. फक्त पीठ जेव्हा आपण मिक्स करतो हे छान असं मिक्स करायचे, चांगलं फेटून घ्यायचं. वाटलं तर 1-2 मिनटं चांगलं झाकून ठेवायचं आणि भज्या बनवायच्या पहिले आपल्याला थोडासा सोडा टाकायचा आहे. सोडा आधी कधीच टाकायचा नाही, नाहीतर मग तुम्ही झाकून ठेवलं तर त्या लाल होतील. चला आता आपण कढई ठेवलेली आहे आणि आता आपण तेल ओतून घेते मी. कमीच घेतले म्हणजे जळालेलं तेल नंतर एक दिवसात वापरून टाकते मी, तसं काही नाही, पण जास्त नाही टाकले, थोड्याच तेलामध्ये बनवून घ्यायच्या. आता बघा छान मिक्स करून घेतलं पहिले मी आणि आता आपण ह्या अशा भज्या सोडून घ्यायच्या आहेत. खूपच टेस्टी बनतात, खायला अतिशय टेस्टी अप्रतिम असे झालेले होते. तर मैत्रिणींनो कुठेही व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण पहा. तसं आलटून पलटून आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. मी थोडासा लाल कलर येऊ दिलेला आहे. अशा पद्धतीने भज्या तळल्यात. गॅस एकदम फुल नाही ठेवायचे आपल्याला, मध्यम ठेवायचं आहे. तर एकदम जास्त फुल ठेवला तर मग खूप वरनं लाल होऊन जातात. तर बघा असे मस्त असे आलटून पलटून असे आपण छान तळून घ्यायचे. तर पाहू शकता छान असा कलर आलेला आहे आणि आता ह्या भज्या मस्त झालेल्या आहेत, खूप छान झाले आहेत. अगदी वरनं कुरकुरीत ना आतनं मस्त असे जाळीदार बनतात. आता ह्या मी काढून घेत आहे आणि ह्याच पद्धतीने दुसऱ्या भज्यासुद्धा मी सोडून घेतलेल्या आहेत. मस्त 3-4 हिरव्या मिरच्या टाकल्यात आतमध्ये, त्यांचे पोटं फोडून घेतलेत आणि मग टाकायचे आहेत. तर बघा अशी कुरकुरीत अशी ही शेवगाच्या पानाची भजी तयार आहे. तर मैत्रिणींनो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि खूप म्हणजे खूपच छान झालेत, नक्की बनवा. अगदी बघा आतमधनं जाळीदार आणि छान झालेत, पोकळ झालेत.
आणि मस्त अशा कुरकुरीत. तुम्हाला खाऊन पण दाखवते मी, गरम भरपूर आहेत. तर चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.